लढेंगे, लढेंगे. हमारी युनियन, हमारी युनियन, इन्कलाब जिंदाबाद. अंशकालीन स्त्री परिचराच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे. आरोग्य विभागाने जो मानधन वाढीचा GR वर मान्यता मिळालीच पाहिजे. मानधन वाढ झालंच पाहिजे. मानधन वाढ झालंच पाहिजे. अंशकालीन स्त्री परिचर संघ. लढेंगे, लढेंगे. हमारी युनियन, हमारी union. All India Trade Union Congress Maharashtra राज्यतर्फे अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचा आपला राज्यव्यापी जेल भरो आंदोलन आहे. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा, महाराष्ट्र राज्य अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचं आज धरणे आंदोलन करीत आहोत. या धरणे आंदोलनाच्या मागण्या अशा आहेत. अंशकालीन स्त्री परिचर गेल्या 20 ते 25 वर्षापासून या UPCमध्ये, PHCमध्ये आणि उपकेंद्रात ANM, GN यांच्या मदतनीस म्हणून कार्यरत आहेत आणि 50 रुपये महिन्यापासून त्या कार्यरत असून वाढत्या महागाईत यांना जे मिळणारं मानधन आहे हे न परवडणारं असून त्यांच्यावर वेठबिगारासारखं जगण्याची वेळ आली आहे. म्हणून मायबाप शासनानं ज्या लाडकी बहिणीची योजना केली, पण या अंशकालीन स्त्री परिचर भगिनींना दुजाभाव होत आहे. म्हणून यांच्या मानधनात वाढ व्हावी म्हणून आज रोजीचं आमचं आंदोलन आहे. तसेच त्यांच्या वारसास त्यांच्या जागेवर समाविष्ट करण्यात यावे आणि ज्या स्त्री परिचर भगिनी आहेत त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आरोग्य विभागात ज्या रिक्त पदं आहेत त्यांच्यावर त्यांच्या समाविष्ट करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि आज रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर करीत आहोत. त्यांच्यामार्फत निवेदन हे मुख्यमंत्र्यास सादर करण्यात यावं अशी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करणार आहोत.